प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, सागर जादूगाराच्या वेशात आदित्यला भेटण्यासाठी आलेला असतो आणि मग तो आदित्यला वेगवेगळ्या जादू करून दाखवतो. तर आदित्यसुद्धा त्याला ज्या जादू येत असतात त्या सागरला करून दाखवतो. त्यामुळे सागर खूप खुश होतो आणि मग तो आदित्यला विचारतो की हे सगळं तुला कोणी शिकवलं? आणि त्यावर आदित्य आनंदाने सांगतो, माझ्या पप्पांनी. आणि ते ऐकून सागर त्याच्याकडे बघतच राहतो आणि मग तो पुन्हा आदित्यला विचारतो कोणी? तर आदित्य सांगतो माझ्या सागर पप्पांनी. आणि ते ऐकून सागरचा आनंद गगनात मावेनासा होतो. तर दुसरीकडे मुक्ता माधवीला घेऊन सोसायटीच्या खाली जाते. माधवी तिला विचारत असते की मुक्ता नेमकं काय चाललंय तुझं, काय झालं आहे, प्लीज मला सांग काहीतरी. मात्र मुक्ता तिला काही सांगत नाही. मग त्यानंतर ती एका बेंचवर बसत माधवीला विचारते की आई बाकी सगळं ठीक आहे ना, आदित्यचं काउन्सलिंग कसं सुरू आहे? त्यावर माधवी सांगते की चांगलं सुरू आहे, त्याच्यात खूप इम्प्रूव्हमेंट झाली आहे आणि आज तर त्याने मला स्वतःहून काही प्रश्न विचारले, पण अचानक तू मला हे सगळं का विचारते? आणि त्यावर मुक्ता म्हणते काही नाही, सहजच. आणि त्यावर माधवी म्हणते ठीक आहे मग जाते मी आता, कारण आदित्य घरात एकटाच आहे. मात्र मुक्ता पुन्हा तिला थांबवण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे माधवी तिच्यावर चिडते. ती विचारते की नक्की काय झालं आहे, पण मुक्ता तिला काही सांगत नाही. त्यामुळे मग माधवी म्हणते की वेड्यासारखं वागणं बंद कर आणि ती तेथून निघून जाते. तर मुक्ता ही धावतच तिच्या पाठीमागे जाते. तर दुसरीकडे सागर आदित्यला वेगवेगळ्या जादू करून दाखवत असतो आणि त्या सगळ्या जादू बघून आदित्य तर खूपच खुश होतो. त्याचा आनंद ओसंडून वाहत असतो. सागरसोबत तो प्रत्येक क्षण एन्जॉय करत असतो. ते दोघेही खूप आनंदात असतात आणि त्याचवेळी माधवी त्या ठिकाणी येते आणि समोरील दृश्य बघून तर तिला धक्काच बसतो. ती मोठ्यानेच म्हणते की कोण आहे हे? आणि त्यावेळी मुक्ता त्या ठिकाणी येत तिला थांबवत म्हणते की आई प्लीज थांब. आणि ती माधवीला परत मागे घेऊन जात म्हणते की ते सागर आहेत. आणि ते ऐकून माधवीला तर मोठा धक्काच बसतो. ती म्हणते की सागर इथे काय करत आहेत, हे काय चाललंय तुम्हा दोघांचं? जर हे त्या सावनीला समजलं तर किती मोठा प्रॉब्लेम होईल कळतंय ना? आणि त्याचवेळी सागरचं लक्षही माधवीकडे जातं. माधवीला इशारा करतच तिची माफी मागतो आणि प्लीज मला अजून थोडा वेळ द्या असं सांगतो. तर इकडे मुक्तासुद्धा माधवीला समजावत असते की आई सागरला आदित्यला भेटण्याची खूप इच्छा होती आणि मी सुद्धा त्यांना नाही म्हणू शकले नाही, म्हणून मग आम्ही हे सगळं केलं. मात्र माधवी वैतागून म्हणत असते की मुक्ता तुला माहिती आहे ना हे सगळं चुकीचं आहे, मुळात मी या सगळ्यामध्ये तुझी मदत घेते हेच माझ्या इथिक्समध्ये बसत नाहीये आणि तुमचं तर इथे काहीतरी वेगळंच सुरू आहे, याचे काय परिणाम होतील माहिती आहे ना तुला? आणि त्यावर मुक्ता म्हणते, हो आई, मला सगळं कळतंय आणि या सगळ्याबद्दल मी तुझी माफी मागते, पण प्लीज एकदा बघ ना त्यांच्याकडे, ते दोघेही एकमेकांसोबत किती खुश आहेत. आणि त्यावर माधवी म्हणते की ते सगळं ठीक आहे, पण तू प्लीज आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, मला अजून प्रॉब्लेम्स नको आहेत. आणि मग ती मुक्ताला तिच्या घरी पाठवते. मात्र तिलाही आदित्य आणि सागरला एकत्र बघून खूप आनंद झालेला असतो. ती प्रेमानेच त्या दोघांकडे बघत असते. पण त्याच वेळी सावनी सोसायटीमध्ये येते. तर इकडे मुक्ता तिच्या घरी जात असते. मात्र तिचं संपूर्ण लक्ष सागर आणि आदित्यकडेच असतं. आणि मग जेव्हा ती घराचा दरवाजा बंद करून घेते त्याच वेळी सावनी त्या ठिकाणी येते. तर दुसरीकडे सागर आदित्यला अजूनही वेगवेगळ्या जादूच दाखवत असतो. आणि मग त्यानंतर तो आदित्यला एक छान छोटीशी डायरी आणि एक गुलाबाचं फूल गिफ्ट म्हणून देतो. त्यामुळे आदित्य खूपच खुश होतो. तर सागर त्याला सांगतो की या डायरीमध्ये तुला जे हवं ते तू लिही, तुझ्या छान मेमरीजबद्दल, तुझ्या माणसांबद्दल. आणि त्यावर आदित्यसुद्धा आनंदाने हो म्हणतो. सागरसोबत त्याला खूपच छान वाटत असते. आणि मग त्यानंतर सागर त्याला प्रेमाने मिठी मारतो आणि हे सगळं बघून माधवीचे डोळे नकळतपणे भरून येतात. पण त्याच वेळी सावनी त्या ठिकाणी येते. ती बेल वाजवते, माधवी दरवाजा उघडते. मात्र सावनीला समोर बघून तिच्या पायाखालची जमीनच सरकते. तर सावनी रागातच तिला विचारते की माझा आदित्य कुठे आहे? आणि माधवी काही उत्तर देणार त्याआधीच ती माधवीला बाजूला करून सरळ घरामध्ये जाते आणि समोरील दृश्य बघून तर तिला धक्काच बसतो. आदित्य एका जादूगारासोबत खेळत आहे हे बघून ती खूप चिडते आणि मग त्यानंतर ती रागातच त्या दोघांजवळ जात आदित्यला त्या जादूगारापासून लांब करते आणि रागातच विचारते की हा सगळा काय प्रकार आहे, कोण आहात तुम्ही? आणि मग त्यावेळी माधवीमध्ये पडत म्हणते की सावनी, हे जादूगार आहेत आणि मीच त्यांना बोलावले आदित्यसाठी, कारण आदित्यने गेल्या काही दिवसांमध्ये खूप इम्प्रूव्हमेंट केली आहे आणि त्याला या गोष्टीचं बक्षीस मिळावं म्हणून मीच यांना इथे बोलावलं आहे. आणि मग आदित्यसुद्धा सावनीला सांगतो की हो मम्मा, हे जादूगार खरंच खूप छान आहेत, मला यांच्यासोबत खेळून यांना भेटून खूप आनंद झाला. मात्र सावनी रागातच त्याला सांगते की जा आधी खाली जाऊन कारमध्ये बस. आणि मग त्यानंतर आदित्य सागरचा निरोप घेऊन तेथून जाण्यासाठी निघतो आणि त्यावेळी सागरचा आवाज ऐकून सावनी त्याच्याकडे बघतच राहते. तिला समजतं की जादूगाराच्या वेशात सागरच आहे, त्यामुळे ती खूप चिडते आणि रागातच त्याकडे बघत मनाशी म्हणते की सागर, जर माझ्या मनात आलं ना तर आत्ता मी तुला जेलमध्ये टाकू शकेल, मात्र मला आता हे काही करायचं नाही आहे. मला फक्त एवढंच सिद्ध करायचं आहे की या सगळ्यामागे ती मुक्ता आहे. आता मी तुम्हा दोघांना इतक्या सहजासहजी सोडणार नाही. आणि मग त्यानंतर ती मुद्दाम माधवीला म्हणते की तुमच्या त्या मुलीला माझ्या मुलापासून लांब राहायला सांगा. जर तिने त्याला भेटण्याचा प्रयत्न केला ना तर मग मी तिची अशी अवस्था करेल की तिला आयुष्यभर लक्षात राहील. आणि तिची ती धमकी ऐकून सागर तिला काही बोलणार इतक्यात माधवी त्याला इशारा करत थांबायला सांगते आणि सावनीला म्हणते की हे काय बोलताय तुम्ही, माझ्या मुक्ताचा या सगळ्यात काहीही हात नाही. मी काउन्सिलर आहे आणि आदित्यच्या शाळेनेच त्याला माझ्याकडे पाठवले. आदित्यसारखी कित्येक मुलं मी याआधी हँडल केली आहेत. आणि त्यावर सावनी म्हणते की ते सगळं काही ठीक आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ती मुक्ता आणि तो सागर माझ्या आदित्यला भेटता कामा नये. आणि मग त्यानंतर ती तेथून निघून जाते. तर आदित्य माधवीची माफी मागतो. तर माधवी त्याला सांगत असते की काळजी करू नका, स्वामी आहेत आपल्यासोबत. तर दुसरीकडे ते पॉवर ऑफ ॲटर्नीचे पेपर हर्षवर्धनपर्यंत पोहोचतात आणि त्या पेपर्सची अवस्था बघून तो खूप चिडतो. तो सावनीला विचारत असतो की हे काय आहे, या पेपर्सवर तर सागरने सहीसुद्धा केली नाही आणि काहीतरी घाणेरडं सांडवून ठेवलं आहे. आणि त्यावर सावनी म्हणते एवढं काय आहे मग त्यात, आपण दुसरे पेपर्स बनवू आणि पाठवू त्याला. मात्र हर्षवर्धन चिडून म्हणतो की हे सगळं काही तुला एवढं सोपं वाटतंय का गं, आणि मला तर असं वाटतंय हे चुकून झालं नसणार, सागरने हे सगळं काही मुद्दाम केलं असणार, त्याला नक्कीच आपल्यावर संशय आला आहे. आणि त्यांचं ते बोलणं सुरू असतानाच आदित्य त्या ठिकाणी येतो. तो हर्षला म्हणत असतो की हर्ष पप्पा बघा ना, आज मी काउन्सिलिंगला गेलो होतो, तिथे एक जादूगार आला आणि त्याने मला ही डायरी आणि गुलाबाचं फूल दिलं. त्याने मला सांगितलं की या डायरीमध्ये तुला जे हवं ते तू लिहू शकतो. आणि मग त्यानंतर तो भरभरून त्या जादूगाराविषयी म्हणजेच सागरविषयी हर्षवर्धन आणि सावनीला सांगायला सुरुवात करतो. तो म्हणत असतो की आज मला त्यांना भेटून खरंच खूप आनंद झाला, पण मला तर आधी असं वाटलं होतं की काउन्सिलिंगवाल्या मॅडम आम्हाला ओरडतील, मात्र त्या आम्हाला अजिबात ओरडल्या नाही. मग आम्ही छान गाणी लावली, डान्स केला. मी आज खरंच खूप खुश आहे. आणि एवढंच नाही तर आता मला रागसुद्धा येत नाही. त्या मॅडमने मला सांगितलं आहे की राग आला तर आपल्या आयुष्यात जे काही चांगलं सुरू आहे ना ते आठवायचं. आणि मग तो पुढे असंही म्हणतो की त्या जादूगाराने मला ज्या काही जादू दाखवल्या ना त्यातील निम्म्या जादू मला आधीच येत होत्या, कारण त्या मला सागर पप्पांनी लहानपणी शिकवल्या होत्या. आणि ते ऐकून सावनी आणि हर्षवर्धन एकमेकांकडे बघतच राहतात. हर्षवर्धन खूपच चिडलेला असतो. तर मग आदित्य सावनीला विचारतो की मम्मा, आपण आपल्या सागर पप्पांना माफ का नाही ग करत? आणि त्याचा तो प्रश्न ऐकून सावनी खूप चिडते. ती म्हणते की आदित्य आत्ताच्या आत्ता तुझ्या रूममध्ये जा. आणि त्यामुळे आदित्य खाली मान घालून तेथून निघून जातो. हर्षवर्धन रागातच तिच्याकडे बघत असतो.
तर दुसरीकडे सागर मुक्ताची माफी मागतो. तो म्हणतो की मुक्ता, मला माफ करा, आज माझ्यामुळे आईंना खूप काही ऐकून घ्यावं लागलं, पण मी त्यांची माफीसुद्धा मागितली आहे. आणि त्यावर मुक्ता म्हणते की सागर, काही हरकत नाही, पण तुम्हाला कळतंय का, आज ती सावनी घरापर्यंत आली होती. जर तुम्ही असेच वागत राहिलात ना तर ती तुम्हाला जेलमध्ये टाकेल. मात्र सागर म्हणत असतो की मुक्ता, मला या सगळ्याने काही फरक पडत नाही, पण तुम्हाला माहिती आहे का, आज कित्येक वर्षांनी मला माझा जुना आधी परत मिळाला. त्याने मला मिठी मारली, मला पप्पा म्हणून हाक मारली. अनेकदा तर मला असं वाटलं होतं की मी त्याच्यासमोर जावं आणि त्याला सांगावं की मीच तुझा पप्पा आहे, पण मी तसं करू शकलो नाही आणि हे सगळं काही ना फक्त तुमच्यामुळे शक्य झालं आहे. आणि मग तो मुक्ताला प्रेमाने मिठीसुद्धा मारतो. तर दुसरीकडे हर्षवर्धन सावनीला विचारत असतो की हे काय चाललंय सगळं, आदित्यने त्या सागरला पप्पा अशी हाक कशी काय मारली, म्हणजे आता त्या सईप्रमाणे तो सुद्धा मुक्ता आणि सागरकडेच जाणार का? तुला तुझ्या मुलांना साधं सांभाळता सुद्धा येत नाही का? आणि त्यावर सावनी म्हणते की असं काही होणार नाही, आदित्य माझा मुलगा आहे आणि आता तू बघशीलच त्या सागरची आणि मुक्ताची मी कशी वाट लावते ते. तर दुसरीकडे सागर होळीच्या आठवणींबद्दल मुक्ताला सांगत असतो. तो आदित्यबद्दल भरभरून बोलत असतो. मात्र त्यानंतर तो नाराज होत म्हणतो की त्यावेळची होळी ही आदित्यची या घरातली शेवटची होळी होती. आणि मग त्यानंतर तो नाराज होऊन बसतो. तर दुसरीकडे आदित्य ड्रॉइंग करत असतो. त्याचवेळी सावनी त्या ठिकाणी येते. ती आदित्यला विचारते की तू उद्यासुद्धा काउन्सिलिंगसाठी जाणार आहे का? आणि त्यावर आदित्य म्हणतो हो मम्मा, पण असं का विचारतीयस? आणि त्यावर सावनी म्हणते काही नाही, जर मी तुला एक वस्तू दिली तर तू ती घेऊन जाशील ना? आणि त्यावर आदित्य हो म्हणतो. त्यामुळे सावनी खुश होते. तर दुसरीकडे सागर मुक्ताला विनंती करत असतो की जर उद्या आदित्य काउन्सिलिंगसाठी येणार असेल तर आपण त्याला संध्याकाळी बोलावू शकतो का? मात्र त्यावर मुक्ता म्हणते की नाही सागर, आता आपण या सगळ्यात पडायचं नाही आहे. मात्र सागर तिचं काही ऐकतच नाही. तो म्हणत असतो की मुक्ता प्लीज, मी हे सगळं काही माझ्या आदित्यसाठी करत आहे. मात्र मुक्ताला खूप भीती वाटत असते, कारण जर हे सगळं सावनीला समजलं तर ती सागरला जेलमध्ये टाकू शकणार असते. त्यामुळे ती सागरला थांबवण्याचा खूप प्रयत्न करते, पण मग सागरचा नाराज झालेला चेहरा बघून तिला काय करावं ते सुचत नाही. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सागर खूप उत्सुकतेने आदित्यची वाट बघत असतो. मात्र मुक्ताला काळजी वाटत असते की जर आज आदित्य आलाच नाही तर. तर दुसरीकडे सावनी हर्षवर्धनला सांगत असते की आजच्या या होळीमध्ये सागर आणि मुक्ताचं सुख जळून खाक होणार आहे. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.